नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका अतिशय रंजक वळणावर आली असून या मालिकेत एक ट्विस्ट आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेत आगामी भागांमध्ये जान्हवीने या जगाचा निरोप घेतला आहे असा समज जयंतने करून घेतला आहे. यानंतर या मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळणार आहे. जान्हवी हिची स्मृती गेली असून ती तनुजा या नावाने तिला ओळख दिली जाणार आहे. जान्हवी विश्वाच्या घरी येते. जान्हवी तिच्याच मामाच्या घरी येते, पण दिग्विजयला ती आपली भाची आहे हे माहिती नसतं. तर मंडळी, लक्ष्मी निवास या मालिकेत एक नवा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.